आज तारीख आहे दहा जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आजचे current affairs बघूया. पहिली न्यूज आहे बघा, हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील मातब्बर आणि लोकप्रिय गायक उस्ताद रशीद खान यांचे निधन झालेले आहे. त्यांना पुरस्कार कोणते कोणते भेटले होते बघा. दोन हजार सहा साली पद्मश्री, दोन हजार सहाला संगीत नाटक अकादमी पुरस्कार भेटलेला होता, दोन हजार दहाला जागतिक भारतीय संगीत अकादमी पुरस्कार, दोन हजार बाराला महासंगीत सन्मान पुरस्कार, दोन हजार बाराला पश्चिम बंगालचा सर्वोच्च बंगभूषण पुरस्कार आणि दोन हजार तेराला मिरची संगीत पुरस्कार. दुसरी न्यूज बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका ई गव्हर्नन्स निर्देशांकात अग्रस्थानी. ई गव्हर्नन्स निर्देशांक कुणी प्रसिद्ध केलेला आहे तर पॉलिसी रिसर्च ऑर्गनायझेशनने. पॉलिसी रिसर्च रिसर्च ऑर्गनायझेशनतर्फे राज्यातील महापालिकांचा ई गव्हर्नन्स निर्देशांक जारी करण्यात आलेला आहे. त्यात बघा पिंपरी चिंचवड महापालिकेने प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर मुंबई महा महापालिका द्वितीय स्थानी, तर तृतीय स्थानी आहे कोल्हापूर महापालिका. सेवा, पारदर्शकता आणि उपलब्धता या प्रमुख तीन निकषावर ई गव्हर्नन्स निर्देशांक तयार करण्यात आलेला आहे. यंदा या अहवालाचे तिसरे वर्ष आहे. गॅब्रिएल अट्टल फ्रान्सचे नवीन पंतप्रधान. तर चौतीस वर्ष गॅब्रिएल अट्टल यांना फ्रान्सच्या आतापर्यंत सर्वात तरुण पंतप्रधान होण्याचा मान मिळालेला आहे. भारताच्या रुद्राक्ष पाटील आणि मेहुली घोष यांनी आशियाई ऑलिम्पिक पात्रता नेमबाजी स्पर्धेत दहा मीटर ए एअर रायफल प्रकारात सर्वात सांघिक सुवर्णपदक मिळवलेले आहे. कुठल्या स्पर्धेत तर आशियाई ऑलिम्पिक पात्रता नेमबाजी स्पर्धेत. क्रीडा गुणवत्तेचा सन्मान. तर बघा या सर्वांना अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. तर बघा बुद्धिबळपटू आर वैशाली ला अर्जुन पुरस्काराने गौरव गौरवण्यात आलेले आहे. तर तिरंदाज ओजस देवताळे याला पण अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे.
तिरंदाज आदिती स्वामी हिलाही अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. तर द्रोणाचार्य पुरस्काराने आर बी रमेश बुद्धिबळपटू याला यांनाही द्रोणाचार्य पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. तर मोहम्मद शमी लाही अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. तर राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार सोहळा दरवर्षी मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनी म्हणजेच एकोणतीस ऑगस्टला पार पडतो. मात्र गेल्या वर्षी आशियाई क्रीडा स्पर्धा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये झाल्याने पुरस्कार सोहळा पुढे ढकलण्यात आला होता. त्यामुळे हा सोहळा मंगळवारी संपन्न झालेला आहे. तर खेल रत्नसाठी बघा पदक आणि रोख पंचवीस लाख रुपये दिले जातात. तर अर्जुन अर्जुन पुरस्कारासाठी वीर अर्जुनाचा कांस्य पुतळा दिला जातो आणि रोख पंधरा लाख रुपये असे पुरस्काराचे स्वरूप असते. चला तर मग आज एवढ्याच महत्त्वाच्या न्यूज आहेत. धन्यवाद.